हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थी. तर गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि बोलायचं कारण हे की गावावरनं आल्यानंतर पूर्ण असा अवतार पूर्ण चेंज झालेला आहे. गावाकडे घराचं काम चालू होतं त्याच्यामध्ये आणि गावाकडनं आल्यानंतर पाण्याची पण बदल झाला आणि पाऊस, हवा, थंडी सर्व हे करून पूर्ण तब्येत पण पूर्णपणे आपली खराब झालेली आहे. आणि त्यानंतर तिकडनं आल्यानंतर गणपतीच्या सीझनचे कपडे तर पूर्ण नुसते अशा पिशव्या पडलेल्या आहेत ऑलरेडी. म्हणजे आम्हाला येऊन उद्याकडे शुक्रवार एक हप्ता होईल. एक हप्त्यापासून ती गावाकडनं आल्याच्या नंतर व्हिडिओ काढायला वेळच मिळाला नाही, कारण का एवढे कपडे पेंडिंग होते शिवायचे आपले, का जे गणपतीला बायकांना पाहिजे होते ते एवढे कपडे शिवायला डे नाईट असे कपडे शिवले आहेत. आणि पसारा पण पूर्ण पडला आहे आपल्या दुकानामध्ये. गावाकडे पण पावसामुळे एकाच दिवसाचं काम राहिलं करायचं, पाऊस जोरात चालू झाला त्यासाठी. तर आत्ता चालू आहे माझं दुकान आवरायचं काम. दुकानाच्या काचा वगैरे बंद करूया, कारण का रात्रीच्या वेळेला उंदीर घुसल्यानंतर कपडे खराब करतात, फाडतात वगैरे. तर आत्ता बऱ्यापैकी कपडे गेलेले आहेत, तरी पण अजून भरपूर असे आपल्याकडे कपडे बाकी आहेत शिवायचे. तर इथे पूर्ण पिशव्या पडल्या, त्या पिशव्या पण वरती उचलून ठेवायला लागतील, नाहीतर रात्रीच्या वेळेला उंदीर येऊन ना त्यांचा प्रोग्राम करल. तर अशा प्रकारे पूर्ण असं घर आवरायचं आहे, सॉरी दुकान आवरायचं आहे आपल्याला. आणि आपली आहे वरलगची मशीन, इकडे आहे शिलाई मशीन. आता हिला घेऊन पूर्ण म्हणजे आता वर्ष होईल पुढच्या महिन्यामध्ये. आणि त्या मशीनचं ऑइल चेंज करायचं आहे, पण ऑइल 6 महिन्याने ऑइल चेंज करायला लागतो, पण ऑइल चेंज करायला पण वेळ मिळालेला नाही. कामाच्या घाईमध्ये मुलांची शाळा, घरचं स्वयंपाक, कपडे, भांडे सर्व एवढं करूनसुद्धा वेळ मिळत नाही. आणि आता त्याला बघायला लागेल, एक दिवस ऑइल चेंज करायला लागेल त्याच्यामध्ये. तर अशा प्रकारे आता आमच्याकडे बघा पूर्ण सर्व सामसूम झालेलं आहे. सगळी दुकानं पण आता बंद झालेली आहे. तिकडे फक्त एक दूध डेअरी अशी उघडी आहे, नाही तर सर्व हॉस्पिटल, सर्व किराणा दुकानं वगैरे, मेडिकल वगैरे सर्व बंद झालेलं आहे. आणि माझं चालू आहे आवरायचं काम, घरी जाऊन बनवायचं आहे जेवण. पायल आणि कल्प्या गेलेल्या आहे गणपतीच्या सुट्टीला गावाला.
आम्ही आल्याच्या नंतर ते बोलले आता आम्ही जाणार सुट्टीसाठी. तर मी व्हिडिओ काढता काढता पसारा पण आवरत आहे. तर चला बघूया घरी जाऊन काय काय कामं पडलेले आहेत ते. दुकानातलं सर्व काही आवरून आता आलेलो आहोत घरी. आणि घरी बघा गणपतीचा आवाज चालू आहे मागं. पूर्णपणे घरात पण पसारा पडलेला आहे. पायल आणि कल्पेश गावाला गेले आहेत, त्यामुळे पूर्ण शांतता आहे. त्यांचे पप्पा पण नाईटला कामाला गेलेले आहेत. ते बघा पूर्ण मशीनवरती पण कपडे धुवायचे पडलेले आहेत. ते काही मशीनमध्ये नाही, हाताने धुवायचे आहे. त्याच्यानंतर किचनवरती पण पडलेलं आहे. कल्पेशच्या बाप्पाने सकाळचं जेवण खाऊन असे गेलेले आहे. इथं चहा वगैरे पण बनवून पिलेला आहे वाटतं. आता मला काही जेवायची इच्छा नाही. एक ग्लास दूध पिणार आणि मस्तपैकी झोपून घेणार. आता इथं आलं बेडरूममध्ये. बेडरूममध्ये सर्व पसारा आहे. इथं माझी रॅक आहे भांड्यांची वगैरे. इथं तांदूळ वगैरे निवडून बेडवरती ठेवलेले आहेत सकाळसाठी. खिडकी वगैरे मच्छर येतात म्हणून बंद केलेली आहे. इथं आहे आपली चक्की आणि हा आहे आपला मिक्सर. तर याच्यामध्ये असा मिक्सर आहे, हा माझा खूप जवळचा फ्रेंड आहे. याच्यामध्ये सर्व भाज्या वगैरे कापून मिनटामध्ये होतात आणि पीठ वगैरे मळून, त्यासाठी तो माझा खूप जवळचा मित्र असं आहे म्हणजे. तर सर्दी आणि डोकं खूप दुखायला लागलेलं आहे आणि आता सकाळसाठी भाजी निवडून ठेवायची आहे. फ्रीजमध्ये आळूची पानं ठेवलेली आहेत, तर सकाळ आळूची भाजी, कारल्याची भाजी वगैरे बनवायची आहे. तर त्याची पण तयारी आत्ताच करून ठेवायला लागेल. आत्ता मी अगोदर आंघोळ करते, त्यानंतर दूध पिते, त्यानंतर कपडे वगैरे धुणार आहे. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. बाय.